पुन्हा एकदा लातूर पोलिसांच्या वतीने शिवाजीनगरच्या ट्युशन एरियामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू आहे. काय सांगाल सर, किती जणांवर केसेस केलेले आहेत?
माननीय पोलीस अधीक्षक लातूर यांचे मार्गदर्शनानुसार आणि तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक लातूर आणि SDPO साहेब लातूर यांच्या मार्गदर्शनानुसार लातूर शहरातील जो ट्युशन एरियाचा भाग आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी शिक्षणासाठी असतात. या ठिकाणी आमचं नेहमीच कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे. या परिसरात कामाच्या व्यतिरिक्त फिरणारे जे काय गैरप्रकार करणारे मुलं आहेत, अशा मुलांना शोधून आम्ही त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करणार चालू आहे. आता काही मुलावर आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे. सोबतच या परिसरातील सर्व जे काही अनधिकृत काही गोष्टी जर घडत असतील तर त्यांच्यावर सुद्धा आमचं बारीक लक्ष आहे, त्याच्यावर सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कारवाई करत असतो. प्रत्येक या ठिकाणचं कॅफे असेल, या ठिकाणचे हॉटेल्स असतील, पानटपरी असेल, एवढे सर्व चेक करून त्यांच्यावर आम्ही रीतसर कायदेशीर कारवाई सुरू आहे. या अनुषंगाने येथील नागरिक असतील, यातील परिसरातील विद्यार्थी असेल, त्यांना पण आम्ही नेहमी आवाहन करत असतो की आपल्याला असं कुठं अनुचित प्रकार दिसून आला तर आमचे नंबर सर्वांना दिलेले आहेत. या ठिकाणी अष्टविनायक पोलीस चौकी आपण स्थापन केलेली आहे. या चौकीमध्ये नेहमी सतत पोलीस असतात, त्यांनासुद्धा त्या ठिकाणी ते संपर्क करू शकतात. एकंदरीत त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची कुठल्याही प्रकारचे हेटाळणी होणार नाही ह्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी सतत त्या ठिकाणी या परिसरामध्ये आमचं कारवाई सुरू असते.
ओके.